श्रोते हो नमस्कार. आरोग्यं धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत स्तनपानाचं महत्त्व याविषयी स्तनपान सल्लागार श्रुती बेडेकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा.
नमस्कार श्रोते हो, आज आपण बघणार आहोत स्तनपान करणाऱ्या मातेला पडणारे काही सामान्य प्रश्न. बरेचदा आईचा एक प्रश्न असतो की मी बाळाला स्तनपान देत असताना कोणता आहार घ्यावा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आई होणं हा कुठलाही आजार नाही, त्यामुळे त्याला कुठलंही पथ्य नाही. आई योग्य प्रमाणात सगळं खाऊ शकते. घरी केलेला संतुलित आहार घेणे मात्र आवश्यक आहे. आहारात भाज्या, फळे तसेच हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करावा, जेणेकरून सगळी जीवनसत्वे दुधातून बाळाला मिळतील. तसेच कडधान्य, डाळी, तृणधान्ययुक्त आहार घ्यावा. पारंपरिक पदार्थ जे दूध वाढवण्यास मदत करतात, उदाहरणार्थ मेथी, डिंकाचे लाडू, खिरी, आळीव, बाजरी हेही घेणे गरजेचे असते. पाणी, दूध, फळांचे रस आणि भाज्यांचे सूप इत्यादी स्वरूपात भरपूर द्रव्य पदार्थांचा आहारात समावेश करावा. अन्न ताजे, शिजवलेले, कमी मसालेदार आणि कमी तेलकट असावे. यानंतर अजून एक प्रश्न असतो तुमच्या मनात, तो म्हणजे आई आजारी असल्यास स्तनपान करू शकते का? तर ताप, सर्दी, खोकला, उलटी, जुलाब व इतर बऱ्याचशा संसर्गजन्य आजारांमध्ये आईने स्तनपान बंद करण्याची आवश्यकता नाही, कारण आई आणि बाळ एकाच वातावरणात राहत असतात. त्यामुळे आईमध्ये आजाराची लक्षणे दिसेपर्यंत बाळाला संसर्ग झालेला असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आईच्या शरीरातील त्या आजाराविरुद्ध तयार झालेली प्रतिकारशक्ती बाळास आईच्या दुधातून मिळते. त्यामुळे आजारपणाच्या काळात बाळाला दुधाद्वारे संरक्षण मिळते. यानंतर अजून एक कॉमन प्रश्न असतो की माझ्या बाळाला भूक लागली आहे हे मला कसं कळेल? बरेचदा पहिले काही दिवस नवजात बाळ खूप तास झोपतं, दूध पितं आणि झोपतं. तर आईने बाळ रडेपर्यंत वाट बघू नये, कारण रडणाऱ्या बाळाला शांत करणं कठीण जातं. साधारण बाळ दीड दोन तासांनी हालचाल सुरू करतं, स्तन शोधायला सुरुवात करतं, बाळ हात, ओठ किंवा जीभ चोखण्यास सुरुवात करतं. तर अशा हालचाली दिसल्यावर आईने लगेच बाळाला स्तनपान घ्या घ्यावे. स्तनपान करताना बरेचदा आईला वेदना होतात, दुखत असतं किंवा बाळ स्तनाग्रांना म्हणजेच निपल चावतं किंवा त्याला भेगा पडतात. खरं तर स्तनपान ही पूर्णपणे वेदनारहित प्रक्रिया आहे. जर वेदना होत असतील, दुखत असेल तर बाळ चुकीच्या पद्धतीने दूध घेत आहे. बाळाची पक्कड चुकीची आहे. बाळाने दूध घेताना मोठा आ करून जास्तीत जास्त काळा भाग तोंडात घेणे गरजेचे असते. तसेच बाळाला दूध पाजताना योग्य स्थिती आणि योग्य पकड असणे गरजेचे असते. जर पद्धत चुकीची असेल तर आईलाही वेदना होतात आणि बाळालाही पुरेसं दूध मिळत नाही.
म्हणून अशा वेळी आईने बालरोगतज्ञ किंवा स्तनपान सल्लागारांशी संपर्क साधावा व मार्गदर्शन घ्यावे. कधीतरी आईला स्तनात गाठी होतात किंवा छाती कडक वाटते, तर अशा वेळी आईने दुर्लक्ष करू नये. बाळाला दूध पाजल्यावर साधारणतः कडक छाती मऊ होते, पण बाळाला दूध पाजल्यानंतरही स्तन कडक असतील व गाठीसारखं वाटत असेल तर आईने त्वरित स्त्रीरोगतज्ञांशी संपर्क साधावा. दुसरा एक प्रश्न असतो की आई सहा महिन्याचं बाळ झाल्यानंतर काम सुरू करू इच्छिते. साधारण सहा महिन्यानंतर बाळाला पूरक अन्न द्यायला सुरुवात होते, पण आईने स्तनपान चालू ठेवणे आवश्यक आहे. अशा वेळी आईने घरी आल्यावर आणि घरातून निघेपर्यंत बाळाला स्तनपान करावे. त्याचप्रमाणे बाळासाठी आई दूध काढून जाऊ शकते. हल्ली बाजारात बऱ्याच प्रकारचे ब्रेस्ट पंप उपलब्ध आहेत, तर आई हातानी म्हणजे हँड एक्सप्रेशन टेक्निकनी किंवा ब्रेस्ट पंपच्या आधारे दूध काढून ठेवू शकते. काढलेले दूध बाळाला द्यावे. आईचे काढलेले दूध चार तास रूम टेम्परेचरला व चोवीस तास फ्रीजमध्ये चांगले राहते. तर श्रोते हो, स्तनपान हा प्रत्येक बाळाचा अधिकार आहे आणि प्रत्येक आईचं कर्तव्य आहे.
श्रोते हो, आत्ताच आपण स्तनपानाचं महत्त्व याविषयी स्तनपान सल्लागार श्रुती बेडेकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा ऐकलात. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.